म्हणून
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
होईल.
मित्रांनो, तुम्ही हे जे काम बघत आहात हे साठ फूट उंचीचं टाकीचं काम आहे. पाण्याची टाकी आहे. या ठिकाणी आपण याला ॲपॅक्स कलर केलेला आहे आणि बॉडी शेड आपण लाईट ग्रे ठेवलेला आहे आणि त्याला जे अपोजिट पट्ट्या आहेत त्या आपण ब्ल्यूमध्ये करत आहोत. हे बघा, एकदम रिस्की काम आहे, एकदम जपून करावायचं काम आहे. हे बघा, पूर्ण ग्रिल्स आहेत, याला सुद्धा आपण ब्लॅक ऑइल पेंट मारणार आहोत. एकदम रिस्की काम असल्यामुळे आपल्याला हे काम एकदम जपून करायचं आहे, कारण मित्रांनो जगात जीवापेक्षा जास्त काहीच नसतं. त्यामुळे आपल्याला एकदम स्वतःची काळजी घेऊन आमच्या कारागिरांनी देखील स्वतःची काळजी घेतलेली आहे. व्यवस्थितपणे पद्धतशीर काम चालू आहे. हे बघा, हाईट मोजून साठ फूट हाई हाईट टाकीची आहे. अशा जीव घेण्या कामाला मित्रांनो एकदम कुशल का कुशल कारागीर लागतात. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही असं काही काम करताल, माझ्या पेंटर बांधवाला विनंती आहे, ज्यावेळेस तुम्ही असं काही हाईटचं काम करता त्यावेळेस कारागीर एकदम कुशल राहू दे, कारण ह्या कामासाठी अनुभव खूप महत्त्वाचा असतो मित्रांनो. हे बघा, समोर एकदम निवांत मोकळा परिसर आहे, त्यात आमचं काम चालू आहे.
दादा वर लागला कलर थोडा.
लागू दे, काही नाही अडचण.
इकडे बघ, मध्ये मध्ये लागला डायरेक्ट.
हा पूर्ण ॲपेक्स कलर आहे. टाकीला काही व्यवस्थित फिनिशिंग नाही, पण तरी पण आम्ही कलरमध्ये जास्तीत जास्त फिनिशिंग देण्याचा प्रयत्न करत आहोत. कार काम गव्हर्नमेंटचं असो किंवा प्रायव्हेट असो मित्रांनो, परंतु आमचा हाच प्रयत्न असतो की जास्तीत जास्त फिनिशिंग द्यायची कामाला, आणि त्याच धोरणाने आम्ही प्रत्येक कामाला फिनिशिंग देत असतो. काम एकदम व्यवस्थित चाललेलं आहे आणि लवकरात लवकर आपण या टाकीचं काम आज फिनिश करणार आहोत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. व्हिडिओ जर आवडला तर कमेंट्स करा, लाईक करा. धन्यवाद.